हाय फ्रेंड्स, मी संजीवनी कोळेकर, FY B.Com first इयरची स्टुडंट. सरांनी दिलेला टास्क कंप्लीट करण्यासाठी आज मी माझ्या गावच्या वाघजाई मंदिराजवळ आलेले आहे. आपण पाहू शकता, हे मंदिर पूर्ण डोंगरात वसलेलं आहे. तरी आपण अधिक माहितीसाठी खाली दरीत जाऊया देवीकडे. तुम्ही हे पाहू शकता, इथे पूर्ण डोंगर आहे आणि ही देवी सुद्धा कड्यातच आहे. इथे जर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, बुधवार भाविक येत असतात. हे तुम्ही पाहू शकता, इकडे पूर्ण पूर्ण डोंगर आहे आणि ही देवी पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण डोंगरातच वसलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता. मी आता जिथे उभे आहे ती सातारा जिल्हा आणि माण तालुक्याची शेवटची सीमा खुटबाव हे गाव आणि वाघजाई हे मंदिर हे ह्यासाठी ओळखलं जातं, कारण इथून पुढे हे इकडे पाहू शकता, इथून पुढे माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्हा सुरू होतो. तर हा खुटबावची अशी एक ओळख आहे की माण तालुका आणि सातारा जिल्ह्याचं शेवटचं टोक. आणि ही देवी म्हणजे ह्या देवीचं मंदिर ही सोलापूर जिल्हा आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरच आहे. आपण पाहू शकता, भाविक आता कोरोना आहे त्यामुळे भाविक जास्त नाही आहेत, पण तरीही लोकांची श्रद्धा, त्यामुळे थोडेफार एक 20-25 लोक रोजचे येथे येतात. इथे देवीची जत्राही भरते. खूप बरंच काही होतं. तर आपण अजून अधिक माहिती घेण्यासाठी मे बी पुढे पुढे जाऊयात. खाली देवीचं मंदिरही आहे, तुम्ही पाहू शकता. तिथे दरीतच खाली देवी बसलेली आहे. तर चला मग अधिक माहितीसाठी आपण खाली जाऊया देवीकडे. हे आपण पाहू शकता, भाविकांची ये जा सुरूच आहे. सकाळी सकाळी भाविक येतात, देवीचं दर्शन घेतात आणि जातात. हे इथं खाली दरीत आहे, जास्त खोलही नाही. जाण्यासाठी पायऱ्या आहेत. इकडे पाहू शकता, वर वर जो हा तुम्हाला डोंगर दिसतोय तो फॉरेस्ट डिपार्टमेंटचा आहे आणि डिपार्टमेंटने तिथे झाड 5 का 10,000 झाडांची लागवड सुद्धा केलेली आहे. हे पाहू शकता, हे वाघजाई मंदिर ही फॉरेस्ट डिपार्टमेंट मध्येच येतं. तर हे आपण इथे खाली आलेलो आहोत. पाहू शकता, यावर्षी पाऊस खूप झालेला आहे. पाण्याचा आवाज येत असेल, पाणी ऍक्च्युली दिसत नाहीये. वर बंधारा आहे आणि इथे पाहू शकता एक आजोबा आहेत, त्यांनी एक छोटंसं दुकान टाकलेलं आहे. छोटी लहान मुलं येतात, त्यांच्या ते खाऊचा हट्ट करतात, मग त्यासाठी हे तुम्ही पाहू शकता, हे खाऊ आणलेलं आहे यांनी ते विकायला. एक छोटासा व्यवसाय म्हणू शकतो आपण. देवीमुळे इथे लोकांना भेटतोही. इथे रोजच्या यात्रा वगैरे येतात, छोट्या छोट्या असतात. आता कोरोनामुळे काही मोठ्या यात्रा नाहीयेत, पण रेग्युलर भरतात. हे आजोबा इथे असतात, रोज असतात. आपण कधी इथे आला तरी त्यांना पाहू शकता. हे आपण इथे खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत. इथे गावातील लोकांनीच बनवलेल्या आहेत. इथे पाहू शकता. ह्या पायऱ्यांवरून आपण खाली जात आहोत. एक पूर्णपणे निसर्गात वसलेली ही देवी आहे कड्यात. हे पाहू शकता, एक छोटस मंदिर आहे इथे. हे पाणी पूर्ण कड्यात, हे आपण पाहू शकता, पूर्ण कड्यात देवी आहे. वरून पाणी वगैरे पडत आहे. पूर्ण निसर्गरम्य. आपण याला माण तालुक्यातील मिनी महाबळेश्वरी बोलू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. तर चला आपण खाली जाऊया. छान आहे, तुम्ही इझिली ह्या पायऱ्यांवरून येऊ शकता. हे पाणी पाहू शकता, इथे यात्राही चालू आहे. हे पहा, इथे यात्रा चालू आहे. हे आपण पाहू शकता, इथे हा डोंगर आहे, भरपूर झाडे आहेत. हे इथून खालून पाणी वाहत आहे, हे वरून येतं. हे खाली इकडे मंदिर आहे, बट मुलींना जाण्यास मनाई आहे. ते तुम्ही पाहू शकता, हे देवीचं मंदिर कड्यात बसलेलं आहे. हे आपण देवीचं स्ट्रक्चर पाहू शकता, पूर्ण कड्यात आहे. डोंगरात वसलेली ही देवी जास्त काही नाही, फार फार वर्षापूर्वीपासूनच ती इथे आहे. इकडे पाहू शकता, हा डोंगर आहे. खाली सोलापूर जिल्ह्यात जातो. ही इथे झाड आहे वगैरे. हा पूर्ण कडा तुम्ही पाहू शकता.
आता आपण इथून वर जाणार आहोत. जायला आणि यायला एकच मार्ग आहे हा पायऱ्यांचा. हे आपण अजून वर आलेलो आहोत. ह्या वर्षी तसं पाहता खुटबाव म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात कमी पाऊस पडणारं ठिकाण, पण ह्या वर्षी तसा भरपूर पाऊस पडलेला आहे. हे आपण पाहू शकता. हे बंधारे वगैरे, हे हिरवं गवत, झाडं, हे गेल्या 6-7 वर्षात कधी बघायलाच भेटलं नव्हतं, पण ह्या वर्षी खरंच खूप पाऊस पडलेला आहे. असं हे वाघजाईचं.